नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत.
जामखेड येथे आढावा बैठक घेऊन तालुक्यातील राज्य व जिल्हा पातळीवर जी कामे प्रलंबित आहेत ती पूर्ण करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करता येतील याचा आढावा व संबंधित विभागांना योग्य त्या सूचना दिल्या. त्यानुसार जामखेड शहरात होत असलेले निर्माण होत असलेले उपजिल्हा रुग्णालय, अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग लवकरच पूर्ण होईल. तसेच 21 दिवस झाले जामखेड तालुक्याला तहसीलदार नाही, अनेक तालुक्याचे प्रलंबित प्रश्न पडले आहेत असा सवाल पत्रकारांनी जिल्हाधिकारी यांना छेडला असता उत्तर देताना जिल्हाधिकारी म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पार्श्वभूमीवर रिक्त असलेल्या तहसीलदारांचे जागेवर तहसीलदार मिळावा यासाठी राज्य शासन व राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी केली असून जामखेडसाठी लवकरच तहसीलदार मिळतील अशी माहिती अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या 150 दिवसांच्या उद्दिष्टानुसार जामखेड येथे जी विकास कामे प्रलंबित आहेत ते पूर्ण करण्यासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनाबाबत आढावा घेण्यासाठी जामखेड तहसील कार्यालय येथे डॉक्टर पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर डॉक्टर पंकज आशिया यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आज जामखेड तहसीलचे तालुक्यामध्ये आपण जे पण विकास कामे चालू आहेत, विशेष करून आता सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे त्याच्या आज व्हिजिट ठेवली होती. तसेच तालुका लेवलचे सर्व सर्व अधिकारी त्यांच्यासोबत केंद्र आणि राज्य शासनाचे जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत त्याच्या आढावा बैठकचं नियोजन आहे आणि त्याच्यासोबत जे जे मुद्दे तालुक्याचे प्रलंबित आहेत जिल्हा पातळीवर किंवा राज्य पातळीवर त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करतोय.
सर, जामखेड तालुक्याला 21 दिवस झाले तहसीलदार नाहीत, तर त्या संदर्भात काय?
राज्य शासनाकडे आम्ही मागणी पण नोंदवली आहे. तसेच आता लोकल बॉडीची इलेक्शन पण होणार आहे, त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडे पण आम्ही तशी मागणी केलेली आहे. तर शासनाकडून जेव्हा अपॉइंटमेंट होईल तेव्हा आपण तहसीलदारांची नियुक्ती करू.
Tejwarta न्यूज़ नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.